नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता हा ना काजू मसाला मी घरच्या घरी बनवलेला आहे. एकदम हॉटेलसारखा दिसतोय का नाही, खूप छान झालेला आहे. तर हा काजू मसाला मी कसा केला आहे, चला तर मग आपण याची रेसिपी पाहूया. एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेला आहे. तर इथे ना मी एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि थोडे काजूचे असे तुकडे करून घेतले आहे. तुमच्याकडे तुकडा काजू असेल तर तो घ्या किंवा आपुट काजू घेतला तरी चालतंय. आपण ह्या ना शिजवून घेणार आहोत. एक पाव वाटी काजू आहे अंदाजे आणि एक मोठा कांदा. आणि ह्या वाटीतले काजू ना ते अखंड काजू ते पाववाटी आहे ते नंतर आपण भाजीत टाकण्यासाठी नंतर तळून घेणार आहोत. आणि हे जे तुकडे केलेले काजू का ते शिजवून घेणार आहोत आपण. तर आता ना मी कढईत पाणी एक अंदाजे एक ग्लासभर पाणी आहे, मोजलेलं नाही आता आहे, अंदाजे ग्लासभर पाणी गरम करायला उकळायला ठेवलेलं आहे. आणि त्या पाण्यात ना हे कट करून घेतलेला कांदा आणि तुकडा काजू होता ना तो शिजवून घेते एक 10 मिनटं, म्हणजे ते मऊ व्हावा काजू आणि कांदा दोन्ही पण मऊ व्हावा. एक 10 मिनटात आपला हा कांदा आणि काजू एकदम मऊ शिजला जातो. तर मी ती शिजवून घेतलेला आहे आणि आता आपण याला ना थंड करून घेणार आहोत, कारण थंड झालं की आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर आता हे ना आपण थंड झाले आपले हे, आता आपण मिक्सरच्या भांड्यात ना याला बारीक करूया. तर मी काय केलं आहे, असं झारे असतो का, झाऱ्याच्या साहाय्याने तिथलं पाणी पाणी निथळून कांदा आणि फक्त काजू यावे त्याच्यात म्हणून असं निथळून मिक्सरच्या भांड्यात हे बारीक त्याची पेस्ट करण्यासाठी घेत आहे. आणि आता दुसरं ते मी पेस्ट करून घेतलेली आहे आपल्या काजूची पाणी न घालता. आणि इथं ना मी दुसरं साहित्य काय काय घेतलं ते दाखवते. इथं मी तमालपत्र घेतले 2-3, दालचिनीचे 2 तुकडे घेतलेत, लसण अद्रकची पेस्ट घेतली, मीठ जिरे घेतलेत, एक अर्धा चमचा हळद घेतले, तुमच्या तिखटानुसार तुम्ही लाल तिखट घ्या, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने जिऱ्याची पूड आणि आपले कसुरी मेथी घेतलेली आहे. एक टोमॅटो चॉपरमध्ये बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा पण एक चॉपरमध्ये चांगला कट करून घेतला. एक मोठा कांदा आता होता आणि मोठा टोमॅटो होता म्हणून एक एक घेतलेला आहे. आणि ही आपली काजू आणि कांद्याची पेस्ट मिक्सरवर बारीक केलेली आहे. आणि हे दुसरे काजू आपण तळण्यासाठी घेतलेले आहेत. आणि गॅसच्या एका शेगडीवर एक वाटी दीड वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अंदाजेच एक वाटीभर असेल मिक्सरच्या भांड्यात असं इसळून तेच पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, एक वाटीभर असेल. आणि दुसऱ्या शेगडीवर कढईत थोडंसं तूप मी गरम करायला ठेवले, कारण आपण तुपात काजू तळून घेणार आहोत. तर मी ना आता हे काजू असे लालसर होईपर्यंत 1-2 मिनटात काजू आपले चांगले तळले जातात. मग 1-2 मिनटं आपण ह्याला तळून घेऊ. तर आता आपले काजू तळून झालेत, राहिलेलं तूप सर्व तूप आपण वाटीत काढून घेऊ. तर थोडंसं राहिलं तरी चालतंय, नंतर त्याच्यातच आपण तेल टाकणार आहोत. तर थोडंसं चमच्याभर ठेवले मी तूप त्याच्यात आणि हे बाकीचं काढून घेतलं वाटीत. आणि हे काजू आपले तळलेले आणि आता याच्यातच ना आपण तेल टाकूया. तर आता मी एक अंदाजेच 2-3 पळ्या त्याच्यात तेल टाकते.
तर तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. मग मी आता गॅस बारीक करते. आता याच्यात आपण जिरे टाकूया. जिरे जरा हातावर चोळून टाकले, तमालपत्र आणि दालचिनी आहे ना घेतलेली ती पण टाकली मी जिऱ्याबरोबरच. आणि आता याच्यात आपण जो चॉप करून बारीक चॉप करून कांदा घेतला आहे का तो कांदा टाकूया. तर आता कांदा आपला लवकर शिजावा, लवकर मऊ व्हावा मग त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. तर मी भाजीचं सर्व मीठ आता एकदमच टाकणार आहे, नंतर भाजीला टाकणार आहे नाही, त्या हिशोबाने मी मीठ घेतलेलं आहे. एवढं मीठ आता सर्व भाजीला माझ्या पुरेसं होतं आहे. तर कांदा आता मीठ टाकलं म्हणजे लवकर शिजतो. एक 3 ते 4 मिनटं त्याला फुल गॅसवर चांगला परतला, असा लालसर झाला आहे जरा. आता या स्टेजला याच्यात मी लसण आणि अद्रकची पेस्ट टाकून नंतर 1 मिनिटभर आणखीन परतते लसण अद्रकची पेस्ट पण. तर लसण अद्रकची पेस्ट पण चांगली परतली. आता याच्यातनं आपण जे चॉप करून ठेवलेला टोमॅटो आहे का तो टोमॅटो टाकूया. तर टोमॅटो पण चांगला परतून घेऊया आपण. तर टोमॅटो लवकर मऊ व्हावा आणि चांगला परतावा म्हणून मी त्याच्यावर झाकण टाकले 1 मिनिटभर. तर एक चांगला टोमॅटो आपला मऊ झाला आहे, परतला आहे चांगला. आता थोडा गॅस मोठा करते आणि आता याच्यातनं आपण मसाले टाकताना नंतर गॅस बारीक करूया आपण. आता सध्याच्याला थोड्या वेळ केला आहे मोठा, एक 30 सेकंद. आता आपण मसाले टाकले की नंतर आणखीन बारीक करू, नाही तर आपले मसाले करपतील. तर कांदा लसूण मसाला, लाल तिखट, आपली हळद पावडर, धने जिऱ्याची पूड, गरम मसाला आणि कसुरी मेथी तुम्ही नंतर वरून टाकली तरी चालते, पण मी टाकली आत्ताच लगेच. तर हे मसाले चांगले आता परतून घेऊ बारीक गॅस करून. तर चांगले परतले 1 मिनिट 1.5 मिनिट. आता ना जी काजू आणि कांद्याची पेस्ट होती ना आपण मिक्सरवर काढलेली ती पेस्ट टाकून घेऊ. तर पेस्ट टाकून चांगलं त्याला हलवून घेऊ आपण. आणि आता ना हे जर आपण झाकून ठेवलं ना तर ते खालून करपल, कारण पेस्ट खूप घट्ट होते. म्हणून मी काय केलं, ते वाटी विसून एक गरम पाणी टाकलं होतं, पण मी वाटीत एक थोडंसं एक पाव वाटीसुद्धा पाणी नव्हतं, पाव वाटीपेक्षा पण कमीच होतं पाणी, तेवढं पाणी टाकलं त्याच्यात. म्हणजे ते जरा आपलं खाली चिटकून नंतर आपण, कारण ह्याला बारीक गॅस करून झाकण टाकून एक 5 मिनटं आपण त्याला चांगलं शिजून देणार आहोत. म्हणजे आपले मसाले आणि काजू कांद्याची पेस्ट आहे ना त्याला चांगलं तेल सुटल, ते व्यवस्थित परतलं जाईल. तर तुम्ही पाहू शकता चांगलं परतलं आहे आपलं ते आता मसाले आणि कांदा आणि काजूची पेस्ट पण. म्हणून झाकण टाकलं होतं एक 5 मिनटं, खाली चिटकणार नाही याची दक्षता घ्यायची.
त्यासाठी थोडंसं पाणी तुम्ही जास्त वाढवून, मग आम्ही पाववाटीपेक्षा पण कमी टाकलं होतं, तुम्ही पाववाटी टाकलं तरी चालेल थोडंसं पाणी, नाहीतर मग कांदा आणि काजूची पेस्ट थोडी पातळ करायची टाकताना, म्हणजे ती चिटकणार नाही. तर मी थोडंसं त्याला 5 मिनटाची वाफ दिली, पण आता आणखीन आपण त्याला चांगलं परतून देणार आहोत. त्यासाठी आता ना याच्यात गरम पाणी जे करायला ठेवलं होतं ना मी मिक्सरच्या भांड्यात ते सोडून ठेवलेलं, ते वाटीभरच गरम पाणी टाकणार आहोत, कारण काजू मसाला जास्त पातळ नसतो, त्याच्यामुळे पाणी थोडंच टाकायचं, एक वाटीभरच टाकलं. आणि चांगलं मिक्स करून गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण टाकून ह्याला आणखीन 5 मिनटं आपण त्याला चांगलंच शिजून देणार आहोत, कारण तेल छान येतं. आता तुम्ही दिसू शकता, पाहू शकता, दिसत असेल तुम्हाला किती पांढरी दिसते भाजी. आणि झाकण टाकून बारीक गॅसवर आपण ह्याला 5 मिनटं शिजलं का नाही, मग त्याच्यावर तेल आणि मसाला खूप छान येते आपल्या भाजीला. तर ते चांगलं शिजलं चटचटून त्याला मस्त तेल सुटतं आपल्या भाजीला. तर आता मी झाकण टाकते आणि एक 5 मिनटांनी दाखवते तुम्हाला आणखीन. तर 5 मिनटं झाले, तुम्ही पाहू शकता किती छान तरी म्हणा किंवा मसाले म्हणा आपले भाजीवर आलेला आहे मस्तपैकी. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आणि याच्यात जे आता तळून ठेवलेले काजू आहेत का आपले, ते काजू कोथिंबीर टाकूया. आणि या स्टेजला तुम्ही चेक करून पाहू शकता, जर तुमचं मीठ कमी असेल भाजीला तर टाकू शकता तुम्ही, पण मला काही आवश्यकता भासली नाही. तर आणि कोथिंबीर आणि काजू आता टाकूया आपण. वाटलंच तर तुम्ही कसुरी मेथी तेलात फोडणीत टाकण्याऐवजी आत्ता टाकली असती तरी चाललं असतं, पण मी मगाशीच टाकून घेतली. तर आता आपण ती काजू टाकूया त्याच्यात, 1 2 4 काजू ठेवले मी तसंच वरून गार्निशिंगसाठी, नंतर तुम्हाला दाखवताना. आणि कोथिंबीर बारीक कट केलेली आणि आणखीन बारीक गॅस करून झाकण टाकून आता आणखीन एक 3, जास्त वेळ नाही, आता एक 2-3 मिनटाचीच फक्त वाफ देते, 2 किंवा 3 मिनटाचीच. तर 1-2 मिनटांनी तुम्ही पाहू शकता आता आपली काजू करी किंवा काजू मसाला तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान झाला आहे, एकदम वास पण खूप मस्त येते आणि टेस्टला पण खूप छान झालेला आहे आणि एकदम हॉटेलसारखा दिसतोय का नाही ते नक्की सांगा मला. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. मग आवडला असेल तुम्हाला माझा हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आणि त्याला ना वरून सजवण्यासाठी थोडेसे ते काजू ठेवले होते ना तळलेले ते आणि कोथिंबीर टाकते. तर मग तुम्हाला जवळून दाखवते आता मी कसा झाला आहे ते. तर मग कसा वाटतंय माझा काजू मसाला ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.